अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज दत्त जयंती आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मार्गशीर्ष पौर्णिमेचा सत्यनारायण पूजा आणि मार्गशीर्ष दुसरा गुरुवार ही माझी पूजा मांडणी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सत्यनारायणाची पूजा जी आहे तर ही मासिक पूजा प्रत्येक घरामध्ये व्हायला पाहिजे आणि मी पण करते. तर पूजा मांडणी मी करून घेतलेली आहे. आता इथं फोटो दाखवलेला आहे. तर मी काय केलेलं आहे, सर्व पूजा मांडणी आहे ना, काही काही दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये आणि काही काही ऑलरेडी करून घेतलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया पूजेच्या याला अभिषेकाला. इथं मी काय केलेलं आहे, पूजेची मांडणी सर्वप्रथम माझी जे रोजची नित्यपूजा आहे ती करून घेतलेली आहे आणि इथं सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे. आणि आता बाळकृष्ण जो आहे तर आपल्याला काय करायचं आहे, सत्यनारायणाच्या पूजेला बाळकृष्णाची मूर्ती खूप गरजेची आहे आणि सत्यनारायण देवतांचा फोटो. तर इथं पंचामृतानी आणि गंगाजलाने साधं पाणी स्वच्छ घेतलेलं, कलश भरून घेतलेलं आहे. तर पंचामृतानी मंगल स्नान करून घेतलेलं आहे आणि ओम नमो नारायणा असं जप करत करत मी बाळकृष्णाच्या मूर्तीला असं स्नान करून घेतलेलं आहे. आणि स्नान करून घेतल्यानंतर आज विष्णूला म्हणजे आज गुरुवार पण आहे आणि विष्णूला पिवळा रंग खूप प्रिय असल्यामुळं मी पिवळं वस्त्र बाळकृष्णाच्या मूर्तीला घालत आहे. तर आता वस्त्र घालून झालेले आहेत. सत्यनारायण पूजा घरातल्या घरात आपण बिना म्हणजे भटजीला न बोलवता कशी करावी, तर इथं मी काय केलेलं आहे, एक कलश स्थापना केलेली आहे. त्याच्यावर आंब्याची राहाळी ठेवून नवग्रह जे म्हणतात आपल्या पाठीमागे कोणत्याही प्रकारचे नवग्रह नाही लागू म्हणून इथं 9 सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत. श्रीकृष्ण बाळकृष्णाच्या बाजूला बघा, तुम्ही बघू शकतात. हे बघा, ह्या जे सुपाऱ्या आहेत इथं फळं ठेवलेले आहेत आणि गणपती बाप्पा आणि त्यांची फुलं म्हणून रिद्धी सिद्धी दोन पत्नी. आणि इथं जे आहे तर सत्यनारायणाचा फोटो ठेवलेला आहे, दक्षिणा ठेवलेली आहे आणि सत्यनारायणाची व्रतकथा इथं बाजूला आहे आणि शंख अशी पूजा मांडणी केलेली आहे. शिरा करून घेतलेला आहे, जास्त शिरा नाही केलेला, सव्वाचं माप घेऊन. आणि मग सत्यनारायणाची पूजा मांडणी आणि बाळकृष्णाचा अभिषेक करून झाला, गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे, ती नाही दाखवली. आता सर्वप्रथम मार्गशीर्ष पौर्णिमेला खूप महत्त्व आहे आणि आज जो कोणी अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करतो, कुंकुमार्चन करतो, त्याच्या घरामध्ये धनधान्याची अन्नपूर्णा माता कधीच कमी पडू देत नाही. तर इथं अन्नपूर्णा माता जे आहे तर तिला मी छान असं पंचामृताने स्नान केलेलं आहे. आता मी हिला वस्त्र घालायले, पण हे हिरवे मला नाही आवडलं म्हणून मी काय केलेलं आहे, इथं सर्व एकत्र म्हणजे जे कलर आहे हा मला खूप आवडला आणि कॉटन होता आणि हिरवं आहे का ते पहिलं पण मी वापरलं होतं म्हणून मी ते चेंज करून हे वस्त्र अन्नपूर्णा मातेला असं छान हे वस्त्र घातलेलं आहे. अन्नपूर्णा मातेचा अभिषेक झालेला आहे आणि अन्नपूर्णा मातेला आज मार्गशीर्ष महिना आहे तर पहिले जे तांदूळ होते वाटीतले ते काढून घेतले आणि मी तांदळामध्येच अन्नपूर्णा माता सुरुवातीपासून ठेवते. आता हे मातेचं छान स्नान झालेलं. आता इथं मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि लक्ष्मी मातेचा अभिषेक जो आहे तर तो दर गुरुवारी झालाच पाहिजे, कुंकुमार्चन झालंच पाहिजे. तर गंगाजल, स्वच्छ पाणी, पंचामृत आणि मंगल स्नान जे आहे तर श्री सुक्तमचा पाठ करून आणि माता लक्ष्मीचा जप करून किंवा आपल्या कुलदेवीचा जप करत करत तुम्ही करू शकता. तर मी माझं चालू आहे तिकडं, फक्त आवाज भरलेला आहे. तर इथं माता राणीला मी आज पिवळं आणि केशरी आणि हिरव्या रंगाची बॉर्डर असलेलं मी वस्त्र आज महालक्ष्मी मातेला घालणार आहे. तर छान असं महालक्ष्मी मातेला हे वस्त्र घातलेलं आहे आणि सुंदर अशी माता लक्ष्मी दिसत आहे. तर हे महालक्ष्मी मातेचं स्नान झालेलं आहे. आता हिचं पण आपल्याला काय करायचं आहे, हे सत्यनारायणाची पूजा करून झाल्यानंतर आणि ह्या सर्व देवांचे स्नान झाल्यानंतर आज दत्त जयंती असल्यामुळे दत्त पादुका चांदीच्या आहेत माझ्याकडे. तर आज दत्त पादुकांचं स्नान म्हणजे आज पादुकांचं खूप महत्त्व असतं, म्हणून मी सर्व देवी देवतांचं मंगल स्नान करून आज दत्त जयंतीसुद्धा मी पूजा मांडणी करत आहे, ती पण दाखवणार आहे. तर इथं अभिषेक चालू आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 ब्रह्मा विष्णू महेश्वरा हा जप करत करत हे स्नान केलेलं आहे. तर ही पूजा माझी खूप शांततेनं, कमीत कमी ही सर्व पूजा एकत्र करायला मला भरपूर वेळ लागला, 5 ते 6 तास गेले माझे, पण मी थोडे थोडेच व्हिडिओ भरले. आता तुम्ही बघू शकतात बाळकृष्णाची मूर्ती जी आहे तर सत्यनारायणाची पूजा चालू आहे, इथं टिळक चालू आहे. आणि हे जे सुपारी आहेत हे 9 ग्रह आहेत. हे तांदळामध्ये आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे ग्रह न लागू नये म्हणून ह्या नवग्रहाची पूजा प्रत्येक सत्यनारायणाला, सत्यनारायण जर दर पौर्णिमेला तुम्ही करत असेल तर नवग्रहाची पूजा झाली पाहिजेत. खाली 5 फळं ठेवायला पाहिजेत, दक्षिणा ठेवायला पाहिजेत. बाजूला इथं नारळ ठेवलेला आहे, 2 फुलं ठेवलेले आहेत झेंडूचे, ते रिद्धी सिद्धी गणपती बाप्पाची पत्नी म्हणून आणि जाणं ठेवलेलं आहे. बाजूला शंख ठेवलेला आहे, सत्यनारायणाची व्रतकथा ठेवलेली आहे. आता बाळकृष्णाची मूर्ती छान अशी सजवलेली आहे, नवग्रहाची सुद्धा पूजा झालेली आहे. आणि आता त्याच्यानंतर जे आपल्याला काय करायचं आहे, बाळकृष्णाला 1008 जे सत्यनारायणाच्या व्रतकथेमध्ये विष्णू नामावली आहे तर ती मी आता बोलून घेणार आहे, कारण मग व्हिडिओ नाही भरणार. व्हिडिओ भरला की अर्ध लक्ष पूजेमध्ये आणि अर्धे लक्ष याच्यामध्ये लागतं, म्हणून आता माझी ती पूजा करून झालेली आहे. आता इथं मी एक कलश घेतलेला आहे आणि आता मार्गशीर्ष महिन्याचा दुसऱ्या गुरुवारचा जो लक्ष्मी मातेचा गुरुवार आहे त्याची सजावट चालू आहे. तर व्हिडिओ चालू करायचं विसरून गेले म्हणून मी काय केलं, आत्ता चालू केलेलं आहे. तर इथं पानं टाकलेले आहेत आणि डाळे वगैरे लावलेले आहेत. माता लक्ष्मीला छान असा नेकलेस घातला. आता हे मंगळसूत्र घालते. माझ्याकडे हा मुकुट आहे आणि आज साडी नाही नेसवली कारण खूप वेळ गेला सत्यनारायणाच्या पूजेला तयारीला, तर आज साडी नाही नेसवलेली. तर आज डायमंडचाच मी नेकलेस घातलेला आहे आणि हे मी तिरुपतीवरून हार आणला होता. याच्यामध्ये माता लक्ष्मीचं एक छान पेंडल आहे, तर हे मी घालत आहे माता लक्ष्मीला. आणि हे जे पाटावर पडलेले हे शृंगार आहेत माता लक्ष्मीचे, याच्यामध्ये कंबरपट्टा आहे, नेकलेस आहे, खूप काही वेगवेगळे दागिने आहेत. तर आता माता लक्ष्मीला छान असा सजवलेला आहे. आता माता लक्ष्मीची पूजा म्हणजे कलश छान मी असा सजवून झालेला आहे. आत्ता आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा दत्त जयंती असल्यामुळे ती सुद्धा सेवा करायची आहे. तर पादुकाचं स्नान झालेलं आहे, फोटो छान असा पुसून घेतलेला आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना वस्त्र मी व्हाईट आणि ऑरेंज कलरचं वस्त्र घातलेलं आहे. आणि ज्या पादुका आहेत तर त्या पादुकांचं मी मंगल स्नान केलं आणि आता छान याच्यामध्ये सजावट करून त्यांचं स्नान करून त्यांच्या पादुका ज्या आहेत इथं स्वामी समर्थ महाराजांच्या पुढं ठेवून त्यांची पूजा करत आहे. तर अशा प्रकारे मी काय केलं, एकच मोठा पाट घेतला, सत्यनारायणाच्या पूजेच्या समोर पाट मांडून खाली स्वास्तिक काढून माता लक्ष्मीची गुरुवारची पूजा एका साईडला मांडली आणि एका साईडला दत्त जयंती स्वामी समर्थ महाराजांचं फोटो मांडून दत्त पादुकांची पूजा केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी काय करणार आहे, इथंच स्वामींच्या आणि माता लक्ष्मीच्या दोन्हीच्या मध्ये जे आपली मार्गशीर्ष महिन्यातलं श्रीयंत्र जे असतं त्याला खूप महत्त्व असतं, ते उजव्या बाजूला ठेवायचं असतं. तर आता फोटो आहे समोरच्या कॅमेरा माझा चालू आहे म्हणून आपल्याला डावी बाजूला हे दिसतं. तर लक्ष्मी मातेच्या उजव्या बाजूला मार्गशीर्ष महिन्यातलं जे हे श्रीयंत्र खूप महत्त्वाचं आहे, तर हे माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूलाच ठेवायला पाहिजे. तर हे उजवी बाजू आहे, फोटोमध्ये आपल्याला उलटी दिसते. तर अशा प्रकारे मी इथं छान मार्गशीर्ष महिन्यातलं आपलं श्रीयंत्र आहे तर हे ठेवलेलं आहे. आता हे माता लक्ष्मीचं आपण मूर्तीचं स्नान केलेलं होतं, मूर्तीला छान माता लक्ष्मीला वस्त्र परिधान केलेले म्हणजे घातलेले आहेत आणि इथं पादुका ठेवलेल्या आहेत. इथं स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. आता सर्वप्रथम गणपती बाप्पाची सर्वप्रथम मी पूजा करून घेतलेली आहे आणि अन्नपूर्णा माता आहे, तर आज अन्नपूर्णा मातेचा म्हणजे खूप खूप आज अन्नपूर्णा मातेच्या पौर्णिमेच्या दिवशी मान असतो. तर गणपती बाप्पाची पूजा करून घेतलेली होती. तर इथं उजव्या बाजूला मी गणपती बाप्पा सर्वप्रथम ठेवून बाप्पाची पूजा करत आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मी परत घट मांडलेला आहे, त्याची पूजा करून स्वामी समर्थ महाराजांची पूजा करून हे सर्व एकत्रच एकाच पाटावर मी दत्त जयंती साजरी केलेली आहे आणि गुरुवारची माता लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे आणि श्रीयंत्राची पूजासुद्धा मी मंत्र म्हणत म्हणत करत आहे. इथं माता लक्ष्मीला हार मी घातलेला आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा हार बाकी होता, हार घातलेला आहे. फुलं माता लक्ष्मीला कमळ खूप प्रिय आहे म्हणून मी श्रीयंत्राला फुल आणि माता लक्ष्मीच्या एकदम माथ्यावर एक ठेवलेला आहे. आणि आता वेणी आणि माता लक्ष्मीचा जो पल्लू असतो, जे ओढणी असती म्हणजे चुनरी, ती बाकी आहे तर ती आता टाकून घेणार आहे. आता इथं थोडंसं फुलांनी छान सजवून घेते. माता लक्ष्मीला गुलाबी फूल, लाल फूल खूप प्रिय असल्यामुळे तर इथं फुलं ठेवते आणि सजावट करते. त्याच्यानंतर गुरुवारची जे कथा आहे, आता इथं वटीचं सामान ठेवून गुरुवारची जे कथा आहे ती वाचणार आहे. आणि सत्यनारायणाचे 1008 नाव आहेत ते घेऊन एक एक तुळशी मला वाहायची आहे, तर ती माझं झालेलं आहे. आणि सत्यनारायणाची व्रतकथा आहे तर ती व्रतकथा वाचायची आणि श्री 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण आज करणार आहे, ते करून घेणार आहे. ही पूजा करत करत मी सांगते आजच्या सेवा माझ्या. तर गुरुचरित्र पारायण आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि दत्तगुरूंचा जप आणि आपल्याला हे करायचं आहे सत्यनारायणाची व्रतकथा, 1008 नाम आणि गुरुवारची कथा आणि आरती. आता हे सर्व मी एकत्र एकाच वेळेस मी हे केलं, मला 3 तास गेले ह्याला. तर आता माझी पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे. आता मी सर्व तुम्हाला व्यवस्थित दाखवते. इथं तुपाचा दिवा मध्यभागी मी ठेवलेला आहे. इथं श्रीयंत्र माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. श्रीयंत्राच्या समोरच ठेवलेली 2 फुलं कमळाची माता लक्ष्मीच्या बाजूला ठेवलेले आहेत आणि याच्या बाजूला अन्नपूर्णा माता ठेवलेली आहे. तर हे घटाच्या उजव्या बाजूलाच ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. इथं घट आहे आणि घटाच्या उजव्या बाजूलाच श्रीयंत्र आणि इथं माता लक्ष्मीचा म्हणजे घटाला सजवलेला आहे. इथं वेणी वगैरे मी मगाशी दाखवलं नाही. तर आजचा जो नेकलेस आणि हार आहे तो मी व्हाईट कलरमध्ये म्हणजे डायमंडमध्ये घेतलेला आहे, तो घातलेला आहे माता लक्ष्मीला. मागच्या वेळेस मी नॉर्मल घातला होता गोल्डनचा, आता आज डायमंडचा घातलेला आहे. तर इथं शंख ठेवलेला आहे, वटीचं सामान ठेवलेलं आहे. इथं दूध साखरेचा नैवेद्याचा आज मान असतो. बाजूला मी शिरा केलेला आहे सत्यनारायणाच्या पूजेचा आणि पंचामृत आहे. दोन साईडला अशा छान नंददीप लावलेला आहे. केळी 5 फळं ठेवलेली आहेत आणि त्याच्या बाजूला जे हे बघा तुम्ही बघू शकता सत्यनारायणाची पूजा. सर्वांनी दर्शन घ्या. सत्यनारायण ह्या देवता जो आहे तर हा सत्यनारायण, त्याचं नावच सत्य आहे. जे मागाल ते देतो, कारण धन संपत्तीसाठी आणि संतती प्राप्त करण्यासाठी सत्यनारायणाचं दर्शन घेतलं किंवा कथा श्रवण केली तरी पण आपल्या जीवनातले सर्व दुःख दरिद्री दूर होते, घरामध्ये सुखशांती राहते, आलेला पैसा टिकून राहतो आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरामध्ये 100% पैसा येतच असतो. तर इथं बघा नित्यसेवा आणि पूजा मांडणी झालेली आहे. कशी वाटली नक्की शेअर करा.